आपली लाल परी आज या ठिकाणी माऊली मंदिराकडून पणजीकडे प्रस्थान होते. अनेक संघर्षातून या ठिकाणी आज ही ST वाहतूक पूर्ववत होते. खरोखर आनंद वाटतोय. या भागातील या भागाचे सन्माननीय आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांनी देखील या STसाठी ST चालू व्हावी यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते अंकुश गावडे, त्याचबरोबर अंकुश गवस या दोघांनी आमच्या खंबीर पाठीशी राहून खंबीर अशी साथ दिल्यामुळे आपण सर्वांच्या मदतीने आज या ठिकाणी ही ST वाहतूक सुरू होते. आम्ही अनेक वेळा बघतोय की संघर्षाशिवाय कुठलीही गोष्ट आजपर्यंत आपल्याला मिळालेली नाही आहे. गेले 8-9 महिने सतत प्रशासनाशी संघर्ष करून या ठिकाणी ही ST वाहतूक आज सुरू होत आहे. खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आपण सर्वांनी दिलेल्या साथीमुळे ही गोष्ट शक्य झाली. माझ्या भागातील माझ्या जवळचे माझे कार्यकर्ते दत्ताराम देसाई असतील, कृष्णा गवळकर असतील, लिंगाजी गवज असतील, सुप्रिया गवज असतील, त्याचबरोबर माझ्या दोडामार्ग तालुक्यातील सर्व पत्रकार, खरं तर जमेची बाजू अशी आहे की सर्व पत्रकारांनी ही बाजू उचलून धरली आणि प्रशासनाला चहा काढून देण्याचं खरं जर काम कोणी केलं असेल तर दोडामार्ग तालुक्यातील पत्रकार असतील, चंदगड तालुक्यातील पत्रकार असतील, या पत्रकार मित्रांनी ही बाजू उचलून धरल्यामुळे प्रशासनाला खऱ्या अर्थाने जाग आलेली आहे. खरा इतिहास जर बघायला गेला तर गेली 40 ते 45 वर्ष ही एसटी सुरू होती. 40 ते 45 वर्ष, 40 ते 45 वर्ष सुरू होती. फक्त बांधकाम विभागाच्या आडमुठे धोरणामुळे, त्याने पाठवलेल्या चुकीच्या प्रस्तावामुळे आज संपूर्ण अवजड वाहतूक या ठिकाणी बंद झालेली होती. आपला गैरसमज काय होता की संरक्षक भिंत कोसळली, संरक्षक भिंत कोसळली म्हणून एसटी वाहतूक बंद आहे, परंतु बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन यांचा संयुक्त प्रस्ताव 2023 मध्ये गेलेला होता की या घाटामधून पूर्णपणे अवजड वाहतूक बंद करा. त्याचा निर्बंध म्हणून या ठिकाणी ही पूर्ण एसटी वाहतूक बंद झालेली होती. निमित्त मात्र फक्त भिंत कोसळलं होतं, संरक्षक कठडा कोसळल्याचं होतं. मात्र आपण सर्वांनी संघर्ष करत ही एसटी वाहतूक पूर्ववत सुरू केली. मी खास करून या ठिकाणचे, या भागाचे आमदार शिवाजीराव पाटील यांना धन्यवाद देतो. या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते अंकुश गावडे, त्याचबरोबर अंकुश गवस आणि लक्ष्मण गावडे या सर्वांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी या आमच्या लढ्याला खंबीर अशी साथ दिली आणि आज हा लढा आपला यशस्वी झालेला आहे. श्री देवी माऊलीच्या कृपेने आणि श्रीदेव नागनाथाच्या आशीर्वादाने कुठल्याही प्रकारचा धोका न होता ही अखंड सेवा, ही एसटी वाहतूक अशीच सुरू राहावी अशी या ठिकाणी या कोदाळीच्या माऊलीच्या चरणी या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधू भगिनींनो आणि मेन म्हणजे पंचक्रोशीतून आपण डोळा सर्व जिल्ह्यामधून सर्व आल्याचे आम्ही स्वागत करतो. खरोखर 8 महिने म्हणजे एवढं विद्यार्थ्यांना प्रवासाला आता गोव्यामध्ये जाण्याला एवढा त्रास झालेला आहे की सांगून काय म्हणजे होणार हे करणार नाही. पण शिवाजी पाटील 3 महिने झाले आमदार आमचे लोकप्रिय शिवाजी पाटील आमदार, आता 8-9 महिने झाले नाही, आता गाडी बंद झाली. पण भाऊनी खरोखर आम्ही मागच्या वेळी भाऊजी माझे संबंध ते तुम्हाला सर्वांना माहित आहे, ज्यावेळी आम्ही गोव्याला गेलो होतो त्या घाटातून आम्ही कलेक्टरना फोन लावलो आणि म्हटलं की आम्हाला एक महिन्यामध्ये बस चालू करायचं, एक महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी. आणि लगेच शिवना बाकी सर्वांना फोन करून शिवाजी पाटलांनी की म्हणाले की 2 महिन्यात चालू करायला पाहिजे आणि खरोखर 2 महिन्यात बस चालू झाली. काल स्वतः ॲक्च्युली एक ग्लास वगैरे लावा असं काय ते म्हणत होते. काल भाऊ स्वतः फोन केले की आता 50 वर्ष झाली की म्हणजे आरसे लावणं चालत नव्हते, तुम्ही आरसे केव्हा लावा तर मला उद्या चालू व्हायला पाहिजे. म्हणजे अशा भाऊचा असं आहे की पाहिजे म्हणजे पाहिजे, करायला पाहिजे म्हणजे करायला पाहिजे. आता तुम्हाला सांगा म्हणजे की आता आमदार आमचे झाले, तुम्ही 5 वर्षामध्ये थोडक्यात आम्ही 60 वर्षाची कामं करणार आहोत. ही पर्यटन म्हणा, बाकी सगळ्यांनाच, कारण गोव्याचे मुख्यमंत्री पण भाऊचे मित्रच आहेत, त्यांनी पण आम्हाला बरंच सपोर्ट करणार आहे आणि त्याच्याकडून सर्वांनाच याचा फायदा होणार आहे. आणि खरोखर बस चालू झाल्यापासून म्हणजे सांगायचं म्हणजे गोव्याला वगैरे बाकी सर्व पर्यटनामध्ये एवढं प्रॉब्लेम झालं आहे की खरंच आता जास्त काय बोलत नाही. आम्ही देवाला प्रार्थना करतो माऊलीला आणि नागनाथाला की प्रवास सुखात जावं, यांचा सर्वांना सुखी ठेवा, एवढंच बोलून मी माझं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागे जरा. अमित, अमित. मागे सरका जरा. हो.
बाहेर गेले प्रवीणाचे. आम्ही वाटतं 2 मिनिटं. आपण लॉक केलं गाडी का?
ना, ना.